नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. गावावरून आल्यानंतर ना परत एकदा रुटीन सुरू झालेलं आहे. आपलं घरातलं ना रुटीन एक वेगळंच असतं आणि तेच रुटीन आपल्याला खूप असं फ्रेश ठेवतं, आनंददायी ठेवतं असं मला वाटतं. गावाला आपण कितीही फिरू द्या पण तो आनंद नाही जो आपल्या घरात आहे. आधी ना मी पोळ्यांची कणिक मळून घेतली आणि नंतर ना मला पराठे बनवायचे होते टिफिनसाठी, मुलींना क्लासला द्यायला, तर त्यासाठी मी पराठ्यांची कणिक भिजली. त्याच्यात अगदी थोडंसं मीठ आणि ओवा टाकलेल्या आहेत आणि पोळीची कणिक भिजतो ना त्यापेक्षा जरा घट्टसर असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. माझं ना नाशिकलाही जाणं झालं नाही आणि माहेरी नाही, कारण की ना आम्ही इतर ठिकाणीच गेलेलो. बऱ्याच जणांकडे लग्नासाठी जायचं होतं, काही जणांना भेटायला जायचं होतं, कारण की म्हणजे आधी कोणीतरी वारलेलं होतं त्या ठिकाणी दारावरती जायचं होतं. यामध्येच बरेच म्हणजे दिवस चालले गेले, कारण की अंतर लांब असल्यामुळे. आणि मग ना कारण की तनिष्काची ट्युशन सुरू होणार होती ना, तर त्यामुळे नाशिकला जायचंही राहून गेलं. कारण की मी ना बरेच महिने झाले, म्हणजे आता सहा महिने होतील तर नाशिकला गेलेली नाही आहे. या पराठ्यामध्ये टाकण्यासाठी ना मी आपलं तीळ, नंतर ओवा, जिरे, हळद, तिखट आणि हिंग हे असं एका प्लेटमध्ये काढून घेतलं. बाजूला ना माझ्याकडे तीन बटाटे शिल्लक होते, तर ते बटाटेही मी वाफवून घेतलेले. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याही थोडंसं जिरं टाकून कुटून घेतलेलं आहे. मला ना गावाला जायला अजिबात आवडत नाही, कारण की ना मला कारचा खूप त्रास होतो, मला उलटीचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे ना मग मायग्रेनचाही खूप त्रास होतो. तर त्यामुळे मला अजिबात इच्छा होत नाही गावाला जायला. पण कधीतरी ना नाईलाजाने जावंच लागतं. ट्रेनने वगैरे गेलं ना तर ट्रेनचा काही त्रास होत नाही, ते एकदम छान असतं. पण अगदी वेगवेगळ्या ठिकाणी जायचं असतं तर त्यावेळेस आपल्याला कार किंवा बसचा वापर करावाच लागतो. आम्ही तर नाशिकला जाताना कारने जाणार होतो, पण यावेळेस आम्ही म्हणजे वेगवेगळ्या गावांना जायचं होतं म्हणून बसचाच वापर केलेला. पण आधीच ना जाण्याच्या आधी माझ्या मनात एवढा प्रेशर असतो ना की एकतर आपल्याला ना घरातलंही बघावं लागतं, घरातलं आवरून जावं लागतं, अगदी फ्रीजपासून तर कुठल्या किराण्यापासून अगदी घरातल्या कोपऱ्या कोपऱ्याचा विचार करावा लागतो. आणि तिथून आल्यावरतीही इतकी चार पटीने कामं वाढलेली असतात ना, तर ते आवरतानाही खूप त्रास होतो.
कोथिंबीर ना आपण जर पाण्याखाली धुतली ना नळा नळाच्या तर बघा माती निघत नाही आणि एखाद्या भांड्यात घेऊन धुतली ना खूप सारी तळाशी ना माती जमते. नंतर मी काय केलं, बीट ना एक किसून घेतलं. बीट मुली काही असं खात नाही आणि त्यात थोडी जास्तीची कोथिंबीर टाकली आणि बटाटे होते ना ते मिक्स करून घेतले छान, चवीपुरता मीठ टाकलं आणि ना अजून पराठे छान टेस्टी होण्यासाठी ना की बीटची चव लागावी नाही पराठ्यामध्ये म्हणून मग मी किचन किंग मसाला अगदी पाव चमचा टाकलेला आहे. म्हणजे जास्त घेतला नाही की मसाल्याचा वापर नको. यामुळे काय होतं, बीटचा ना जो वास असतो ना तो निघून जातो आणि मुलं ना बीट खायला त्रास देतात, मग यामुळे ना पटकन पराठा खाल्ला जातो. अगदी छान चविष्ट पराठा झाला होता, आवडीने मुलींनी खाऊन घेतला. कणिकी तोपर्यंत छान अशी मुरली होती आणि त्यानंतर ना मी पराठे लाटून घेतले. मी गावाला जाणार नव्हती पण माझं ना असं अचानक ठरलेलं. मिस्टर तर जाणारच होते कारण की त्यांना नाशिकलाही काम होतं ऑफिसचं, त्यांचं मित्रांचं गेट टुगेदर पण होतं म्हणजे कॉलेजचं त्यांचं, आणि त्यांचं त्यांना साक्रीलाही जावं लागणार होतं त्यांच्या मित्राचे वडील वारलेले. मग आम्ही ना त्यात तर म्हणजे असं अचानक चाललं गेलेलो, नाहीतर आधीच नियोजन असतं तर मी नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओही शेअर केला असता. आपण बटाट्याच्या पराठ्याला जसं सारण भरतो ना अगदी त्याच पद्धतीने हे सारण भरून घेतलेलं आहे. अगदी सोपं आहे, फक्त बीट, बटाटा वाफलेला, कोथिंबीर, कांद्याचा वापर नाही केला आहे मी यात, कारण की ना बीटलाही पाणी सुटतं आणि कांद्यालाही पाणी सुटतं, मग त्यामुळे ना कणिकमधून ना सारण बाहेर येईल म्हणून मग फक्त मी लसूणचा वापर केलेला आहे. पहिला पराठा ना थोडंसं सारण बाहेर येतं, पण नंतर ना आपली ही प्रॅक्टिस होते आणि सतत जर अशा प्रकारचे पराठे केले ना तर मग त्यामुळे ना अंदाज येऊन जातो कशी कणिक लागते, कसं सारण बनवायला पाहिजे. सारण हे मधलं बनवताना ना सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं असतं की जेणेकरून ना मिठामुळे म्हणजे पाणी सुटत नाही. जर आधीच टाकलं तर भरपूर पाणी सुटतं आणि शेवटी टाकलं ना त्यानंतर आपण पटापट पराठे तर बनवूनच घेत असतो. पहिल्या पराठ्यातून थोडं बाहेर आलं पण नंतरचे ना सगळे अगदी छान असे तयार झाले होते. माझं ना पराठे बनवण्यामागे हाच एक हेतू असतो की त्यामध्ये ना भरपूर भाज्या जातात, कारण की लहान मुलं ना भाज्या खायला कंटाळा करतात आणि उन्हामुळे तर ना नको वाटतं, तर त्यामुळे ना पराठ्यांमध्ये ना जरा आपण थोडा बदल केला, चांगले इंटरेस्टिंग काहीतरी चविष्ट बनवले तर मग त्यामुळे ना मुलंही खाऊन टाकतात. आता बघा मला ना दुधी तर खरं ही भाजी मलाही स्वतःला आवडत नाही बरं, पण आज ना मी तिला ना अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे.
तर मुलींनाही समजलं नाही की ही भाजी दुधीची होती. नाहीतर यापूर्वी मी बनवायची ना, फक्त मिस्टर खायचे, आम्ही तिघंही खात नव्हतो. मी खाल्ली तर अगदी नाईलाजाने खायची. पण आजची भाजी ना इतकी छान चविष्ट लागली तर मुलींनीही आवडून म्हणजे आवडीने खाल्ली. तर कोवळाच अगदी मी दहा रुपयाला हा दुधी आणला होता आणि त्यासोबतच मी एक वाटीभर हरभरे ना रात्रीच भिजायला टाकलेले होते आणि ते सकाळी छान असे फुगले होते. तर ते मी कुकरमध्ये एक शिट्टी, थोडंसं मीठ आणि अगदी अर्धा कप पाणी टाकून वाफवून घेतलेले आहेत की जेणेकरून खूप पाणी पण राहणार नाही त्या हरभऱ्यांमध्ये. दुधी भोपळ्यात ना खूप सारं फायबर असतं आणि पाणीही असतं, त्यामुळे ना आपण खायलाच हवं, पण ते चवीला आपल्याला आवडत नाही म्हणून मग आपण टाळत असतो. पण या पद्धतीने जर तुम्ही अशी भाजी केली ना, लहानांपासून अगदी मोठेही खातील. नक्कीच करून बघा या प्रकारची भाजी, अगदी झटपट होते. दोन कांदे चिरून घेतले मी छोटे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्यात जी लसणाच्या पाकळ्यांना जिरा जिरं टाकून कुटून घेतलं खलबत्त्यात आणि बारीक असा दुधी कापून घेतलेला आहे. तिकडे हरभरे मी वाफायला ठेवले होते, म्हणजे एक शिट्टी घेऊन असं वाफ घेतलेली आहे. एक पळी तेल घेतलं, या भाजीला जास्त तेल लागत नाही आणि त्यामध्ये ना जिरं, मोहरी आणि लसूण टाकून दिला. छान तडतडल्यानंतर मोहरी आणि जिरं, त्यानंतर ना मी त्यामध्ये कांदे टाकले. कांदेही छान असे गुलाबी कलर येईपर्यंत ना परतवून घेतले आणि मग त्यामध्ये मी दुधी भोपळा टाकलेला आहे. ज्यावेळेस ना लसूण आणि जिरं मोहरी टाकली ना त्यावेळेस थोडी कोथिंबीरही टाकली होती, त्यामुळे भाजीला आणखी छान चव येते. थोडा दुधी भोपळा ना नव्वद टक्के वाफल्यानंतर ना त्यामध्ये मी आपलं हरभरे जे वाफवलेले होते ते ॲड केलेले आहेत. या भाजीमध्ये ना मी तिखटचा वापर न करता हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, तर लाल तिखटमुळे ही भाजी छान चविष्ट लागते. फक्त मीठ टाकताना ना एक लक्षात ठेवायचं की आपण हरभऱ्यांमध्ये आधीच मीठ टाकलेलं आहे, म्हणून दुधी भोपळ्यात कमी प्रमाणात मीठ टाकायचं. नंतर ना अगदी मी पाव चमचा ना यामध्ये पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर. पावभाजी मसाल्यामुळे ना दुधीची चव तर अजिबातच समजत नाही आणि त्यात हरभरे असल्यामुळे मुलंही आवडीने खातात.
गावाला गेल्यानंतर ना एवढा कपड्यांचा ढीग जमला आहे, तुम्हाला तिथेही दिसत असेल. मी मिस्टरांची बॅग खाली केलेली, परत ऑफिसचे चार पाच शर्ट ना त्यांचे धुवायचे राहिले होते गावाला जाण्यापूर्वी, आणि माझे कुर्ते म्हणजे तिकडे तर हे सगळे कपडे ना हाताने धुवायचे आणि मशीनलाही मी बरेच लावते. तर गावाला जाणं किती महागात पडतं हा आपल्याला सगळ्यांनाच अनुभव आहे.
कालपासून ना कमी व्होल्टेज होण्यामुळे तर मशीन ऑनच होत नाही, सारखं ते एरर दाखवतं आहे, म्हणजे ते सांगतं आहे की कमी व्होल्टेज आहे. मी ना म वॉशिंग मशीनवाला जो असतो ना दुरुस्त करणारा, सर्व्हिसिंगवाले, त्या दादांना फोन करून विचारलेलं.
घरातल्या ज्याही भागात बघाल ना तिथे फक्त कपड्यांचाच पसारा झालेला आहे, म्हणजे दुसरं काहीच नाही. जिकडे बघितलं तिकडे कपडे साचलेले, कुठे धुतलेल्या कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत, काही कपडे धुवायला लावायचे. आणि नेमकं असं झालं की ज्यावेळेस आम्ही त्या आधीच्या घरातून ना इकडे आलो ना राहायला, तर स्टँड ना हे थोडं सामान आणताना त्या लोकांकडून पडलं होतं, तर ते खराब झालेलं. आणि आज तर ना त्याची ही अशीच सेम एक बाजू आहे इकडची, ती पूर्ण निघून गेलेली. मग आता याचे स्क्रू मिळतात का ते मी बघते, आणि नाही मिळालं तर मग आता गच्चीवर जाऊनच कपडे टाकावे लागतील. ही तुम्ही बघू शकता हे निघालेलं आहे. याला ना इथे स्क्रू जॉईन करायचे आहे, ते स्क्रूही गेलेले आहेत, तर मग ते मिळतील तर मग मी नक्कीच जॉईन करण्याचा प्रयत्न करेल. नाही मिळाले तर मग हे असंच कुठेतरी काहीतरी उपयोगात आणावं लागेल.
मी तर ना गावाला जाताना एवढं ठरवलं होतं, नाशिकला जाईल, उशांना कवर आणेल, सोफ्याला नवीन कवर आणेल, एखादी दोन बेडशीट्स आणेल, तिथलं घर आवरेल, नंतर व्हिडिओ बनवेल, पण यातलं काहीही झालं नाही. कारण ना कधी कधी तर वाटतं आपण ठरवतो एक, होतं काहीतरी वेगळंच एक. म्हणून ना जसं म्हणजे ठरवायला तर हवंच, आपण नियोजन करायलाच हवं, पण कधीतरी असं वाटायला लागतं की अरे नियोजन करून पण ते तसं घडत नाही. तर मग जे जीवन सुरू आहे आपलं, जसे जगत आहोत अगदी ते म्हणजे उद्याचा खूप सारा विचार न करता फक्त बेस्ट कसं करत राहू हा विचार करावा, असं मला यावेळेस फील होत होतं.
मनी प्लांट पण ना पिवळे पडले, कारण की पाणी कमी पडलं असेल यांना. तसं मी टाकून गेलेली आणि टबमध्ये पण ठेवले होते, पण ऊन खूप आहे त्यामुळे ना पानं बऱ्यापैकी पिवळी पडलेली आहेत झाडांची. आता यांना पण वेळ काढून ना कट करावं लागेल. आता पाणी चांगलं काळजी घ्यावी लागेल, म्हणजे परत हिरवीगार होते.
प्लांट्स पण ना आपल्या लहान मुलांसारखेच आहेत, त्यांनाही आपण अगदी लहान मुलांची जशी काळजी घेतली, प्रेमाने संगोपन करतो ना, अगदी प्लांट्सलाही करावं लागतं, मगच ते छान फुलतात, छान दिसतात, छान हिरवेगार राहतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की काळजी घेणं कसं आहे, खूप काळजी नाही घ्यावी लागत, थोडी जरी घेतली ना तरी छान राहतात.
मे महिना सुरू आहे पण असं वाटतंय की जून महिन्यात जसं आपल्याला गरम होतं आणि चिकचिक वाटतं ना, अगदी सेम तसंच फील होतंय की मे महिना म्हणजे जाणवलाच नाही. मध्येच थंड वाटत होतं कारण की बऱ्यापैकी पाऊस येत होता आणि मध्येच खूप असं गरमी होतंय. तुम्ही बघू शकतात मला इतका घाम आलाय आता, मी बोलते पण कारण की बाहेर ना संपूर्ण पावसाचं वातावरण अगदी नॉर्मली ऊन आहे. मग ना आता कामं तर करावीच लागतील आपल्याला, पण जूनमध्ये जसं फिलिंग होतं ना अगदी तसंच होतंय.
मला इतकं आवरायचं आहे, किचनमध्ये तर प्रचंड धूळ आलेली आहे, भांड्यांवरती, त्या कडप्प्यांवरती, आणि त्यात ना परवा ना म्हणजे उद्याच मी आज आवाज देते पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उद्या येईल आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. तर मी कसं सगळं म्हणजे मॅनेज करेल, पण खूप धावपळ होणार आहे कारण की मला किचनही बऱ्यापैकी स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यातल्या त्यात त्याच दिवशी ना उन्नतीच्या शाळेत ना पाचवीच्या ॲडमिशनसाठी लकी ड्रॉ आहे. तर इथली पद्धत पण ना मला तर म्हणजे खूप वाईट वाटलं त्या पद्धतीचं. आधीच ना चौथीपर्यंत जर त्या शाळेत मुलं शिकतच आहेत तर पाचवीला त्यांनी सलग ॲडमिशन करायला पाहिजे. तर त्यांचं तसं नाही, ते लकी ड्रॉ काढतील आणि बाहेरचीही जर ॲडमिशन आलेले असतील तर म्हणजे कास्ट कॅटेगरीज वाईज ना ते ॲडमिशन देतात. आणि जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचंच असेल तर आपण मॅनेजमेंट कोट्यात घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचे पैसे द्यायचे, फी भरायची खूप जास्तीची, म्हणजे शाळेची फी तर असेलच पण एक्स्ट्रा मॅनेजमेंट कोटा आता तुम्हाला माहितीच आहे. पण हे सगळं कशासाठी? लकी ड्रॉ ही मला असं वाटलं की करण्याची पद्धत त्यांची चुकीची आहे. कारण जर तुम्हाला तुमच्या शाळेचं एक चांगलं स्टेटस ठेवायचं आहे तर मुलांची एक्झाम घ्यायला पाहिजे ना, की जे मुलं त्या एक्झाममध्ये पास होतील त्यांना त्यांचं म्हणजे पाचवीसाठी ॲडमिशन द्यायचं. कुठलाही पालक नाराज नाही होणार त्यात की म्हणजे आपल्या मुलाला कॅपेबल असतानाही ॲडमिशन मिळालं नाही फक्त पैशांमुळे. हे खूपच म्हणजे ना मला वाईट वाटलं.
ज्या वेळेस ना रिझल्ट घ्यायला गेलो ना, त्याच वेळेस ना तिथले प्रिन्सिपल ना शाळेचे मानसिकता तयार करत होते विद्यार्थ्यांच्या आईवडिलांची की नाही नाही ॲडमिशन होत नाही बरं, लकी ड्रॉमध्ये नंबर नाही लागला तर तुम्हाला त्रास होईल, मग नंतर तुम्ही आम्हाला भेटायला येऊ नका. पण मला असं वाटत होतं ना त्यावेळेस त्यांना म्हणावं की तुम्ही ऑल आधीच जर आमची मुलं ह्या शाळेत आहेत तर तुम्ही का नाही तिकडं घेत ॲडमिशन. बऱ्याच पालकांचं हे पण म्हणणं होतं, पण ते म्हणत होते आमच्या हातात काही नाही. पण जर काही नसेल तर सरळ ट्रान्सपरंट मार्ग हा एक्झामच आहे. जे कॅपेबल मुलं असतील त्यांना मिळेलच ॲडमिशन. पण काय करणार ना, सगळीकडे शाळेंचा हा सगळा खराब कारभार चाललेला आहे. आणि असंही नाही आहे की स्कूल ही सी बी एस सी आहे की I C S C board आहे किंवा एक्सीड पॅटर्न आहे. तर एक नॉर्मल स्टेट बोर्डची स्कूल आहे आणि सेमी इंग्लिशला आहेत माझ्या दोघंही मुली. तर मग आपण एवढं पण असं खूप त्रास होतो आहे मराठी मीडियमसाठी, सेमी इंग्लिशसाठी, असं तर काही कुठे होत नाही. आता नाशिकलाही खूप मोठ्या शाळेतच होत्या त्या, चांगल्या शाळेत होत्या. आमचं मध्येच ट्रान्सफर होते म्हणून ना ॲडमिशनच्या वेळेस त्रास होतोच. शेवटी ना शिक्षण अधिकाऱ्यांची मदत घेऊन आम्हाला मध्येच ॲडमिशन घ्यावं लागलं होतं, कारण की तिथेही खूप सारे ॲडमिशन्स असतात पण आणि कोटाही पूर्णपणे झालेला असतो पूर्ण. पण त्यांनी असं काही केलं नव्हतं किंवा खूप सारी फीसाठी ना अडवून ठेवलेलं नव्हतं मुलांना. घरातली सगळी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर ना मी तनिष्काला क्लासला दोन वाजता घ्यायला गेली. तर तिथेच क्लासच्या चौकामध्येच ना मला हा रानमेवा म्हणजे विकणाऱ्या ताई दिसल्या. त्यांच्याकडून मी पाव किलो करवंद घेतली. चाळीस रुपये पाव दिलेली त्यांनी. छान अगदी मस्तच गोड तुरट आंबट अशी चव होती यांची. करवंद, जांभूळ या सीझनमध्ये येतात आणि खरं तर मस्त चव असते यांची. हे सगळ्यांनी हा रानमेवा ना खायला हवा, कारण की आपले लहान मुलंही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला हव्यात. खेडेगावात तर हे सगळं इझिली मिळतं, पण ना हे जे करवंद असतात जिथे जंगल असतं त्याच एरियामध्ये मुबलक प्रमाणात ॲव्हेलेबल असतात. चला भेटूया मग आपण नवीन अशा छानशा व्हिडिओसोबत.